विशाखापट्टणम येथील कंपनी व्यवस्थापक संचालकाची यवतमाळ नागरिक सहकारी बँकेच्या दोन व्यवस्थापकांनी तब्बल पाच करोड चौऱ्याण्णव लाखांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात न्यायालयाच्या आदेशावरून राजापेठ पोलिसांनी यवतमाळ येथील नागरिक सहकारी बँक व्यवस्थापक सह राजापेठ स्थित बँकेच्या व्यवस्थापक विरोधात अनेक गुन्हे दाखल केले आहेत.
विशाखापट्टणम येथील के कुमार राजा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापक संचालक डॉक्टर के कुमार राजा यांची यवतमाळ नागरी सरकारी बँक लिमिटेड येथील यवतमाळ आणि अमरावतीच्या अधिकाऱ्यांनी तब्बल पाच करोड चौऱ्याण्णव लाखाची फसवणूक केल्याची तक्रार राजापेठ पोलिसांनी तेवीस जुलैला दाखल केली आहे. के कुमार राजा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या खात्यातून ऊर्जा मल्टी सर्व्हिसेसच्या कर्ज खात्यात खातेदाराच्या कोणत्याही चेक इन्स्ट्रुमेंट किंवा माहितीशिवाय सुमारे सहा कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले. के कुमार राजा प्रोजेक्ट कंपनी दोन हजार एकोणवीसमध्ये केलेल्या अनधिकृत हस्तांतरावर लेखी आक्षेप घेऊन आणि आरबीआयकडे तक्रार करूनही आजपर्यंत ही रक्कम ग्राहकांच्या खात्यात परत जमा करण्यात आलेली नाही. नंतर बँकेने एक संशयास्पद बनावट कागदपत्रे समोर आणले, ज्याच्या शेवटच्या पानावर के कुमार राजा प्रोजेक्ट्सच्या संचालकाच्या बनावट स्वाक्षऱ्या आहेत. ऊर्जा मल्टी सर्व्हिसेसने दोन हजार पंधरामध्ये बँकेकडून कर्ज घेताना ही बनावट कागदपत्रे बँकेला दिल्याचा आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये बँकेच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार सध्या राजापेठ पोलिसांनी यवतमाळ अर्बन बँकचे तत्कालीन शाखा व्यवस्थापक व प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याविरुद्ध विश्वासभंग केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. यात राजापेठ पोलिसांनी दोनही बँकच्या तत्कालीन व्यवस्थापक विरुद्ध कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हे दाखल केले. मात्र या गुन्हेगारी कटाचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे. तसेच पोलीस तपासादरम्यान या प्रकरणात आणखी आरोपीच्या संख्येत वाढ होऊ शकते.